नमस्कार, Sata's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फिश फ्राय ही रेसिपी. पावसाळ्यामध्ये असे चमचमीत खायला प्रत्येकालाच आवडते, त्यामुळेच आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने फिश फ्राय घरी कसा बनवायचा हे दाखवले आहे. आणि विशेष म्हणजे आज मी त्यांचे सर्वांचे आभार मानते ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले, त्यांच्या मदतीमुळे आज माझ्या चॅनलला 500 सबस्क्रायबर मिळाले, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. चला तर मग फिश फ्राय बनवूया. फिश फ्राय बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो रोहू मासा घेतलेला आहे. मासा आपण 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि स्वच्छ धुतल्याच्या नंतर याला मॅग्नेट करून ठेवणार आहोत. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 1 चमचा लाल मिरचीची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि पाऊण चमचा हळदीची पावडर घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. अर्धा चमचा जिरं पावडर, 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि 1 चमचा लसण अद्रकची पेस्ट त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता इथे मी 1.5 लिंबाचा रस घेतलेला आहे, तो रस या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी चिंचेचा कोळही वापरू शकता. याला छान मिक्स करून घेणार आहोत. हे थोडे कोरडे वाटत होते, त्यामुळे इथे मी 1 चमचा पाणी टाकून घेतले आहे. पाणी अगदी थोडेच टाकून घ्यायचे आणि याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे मसाले छान मिक्स झालेले आहेत. हे आपण फिशच्या तुकड्याला लावून घेणार आहोत. सर्व बाजूने मसाला फिशला लावून घ्यायचा आणि नंतर त्याला अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. इथे आपण रोजच्या वापरातीलच मसाले फिशला लावून घेतलेले आहे, म्हणजे कुठलाही जास्तीचा मसाला आणण्याची गरज नाही. आता आपण सर्व फिशच्या तुकड्याला मसाला लावून घेतलेला आहे. याला अर्धा तासासाठी मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. अर्धा तास झाला की याला आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बारीक रवाही वापरू शकता. आता याच्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आहे. याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. पीठ छान मिक्स केले की यामध्ये आपण फिशचे तुकडे बुडवून घेणार आहोत, म्हणजे तांदळाचे पीठ फिशच्या तुकड्याला लावून घ्यायचे आहे आणि नंतर त्याला शॅलो फ्राय करून घेणार आहोत. इथे मी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले आहे. त्याच्यामध्ये असे फिशचे तुकडे ठेवून घेणार आहे.
मीडियम गॅसवर आपल्याला 2-3 मिनटं फिशला फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा. 2-3 मिनटं झाले की आपण फिशला पलटवून घेणार आहोत आणि दुसऱ्याही साईडने फ्राय करून घेणार आहोत. दोन्हीही साईडने खरपूस असे फिशला फ्राय करून घ्यायचे आहे. आता दोन्हीही साईडने फिश फ्राय झालेली आहे, याला काढून घेणार आहोत आणि बाकीचेही याच प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. तुम्हीही या प्रकारे फिश फ्राय नक्कीच बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. या अगोदर मी फिश करीची रेसिपीही बनवली होती, ती जर तुम्ही पाहिली नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्कीच पहा. चला तर मग पुन्हा भेटूया सोप्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.